हा बॉम्ब फोडणार तो बॉम्ब फोडणार असं म्हणणाऱ्या माजी आमदार कैलास गोरंटल यांचे सगळे बॉम्ब फुसके निघाले असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड कुमार यांनी केला आहे आजी आणि माजी आमदारात नेहमी स्वतःच्याच स्वार्थासाठी भांडत राहिलेले आहे जनतेच्या प्रश्नासाठी कधीही आजी माजी आमदार भांडले नाहीत आणि त्यांनी जनतेचा कोणताही प्रश्न मांडत नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड गुमार यांनी केलाय गोरंटॅल सध्या भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे त्या पार्श्वभूमीवर गुमार यांनी ही टीका केली गोरंटॅल यांच्या प्रवेशाची चर्चा गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे मात्र त्यांचे सगळे बॉम्ब फुसके निघाले असून चर्चेत राहण्यासाठी ते वेगवेगळे वेग वक्तव्य करत असल्याचा आरोप देखील डेव्हिड गुमार यांनी केला आहे यांचा कोणताही बॉम्बमध्ये ताकद राहिलेली नसून व्यक्तिगत आरोप करण्याखेरीज त्यांना कोणतंही काम राहिले नसल्याची टीका देखील डेव्हिड कुमार यांनी केली आहे हे दोन्ही आजी माजी आमदार जनतेला बेकूब ठरत असून यांच्या आरोपाकडे दुर्लक्षच करा असं आवाहन देखील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड गुमार यांनी केलं आहे प्रदेशाचा माज, चर्चा, चर्चा करून माझे आमदार ते स्वतः चर्चेत राहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात अशी चर्चा ही सहा महिन्यापासून त्या ठिकाणी आम्ही ऐकतो हा बॉम्ब फोडणार तो बॉम्ब फोडणार आणि सगळे बॉम्ब फुसकी निघले कुठल्याही प्रकारच्या मध्ये ताकद राहिली नाही आणि व्यक्तिगत आरोप करणं आजी आणि माझी आमदार एकमेकांच्या विरोधामध्ये आपसावर व्यक्तिगत चर्चा करून व्यक्तिगत आरोप करून त्या ठिकाणी चर्चेमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात त्यांचे एकमेकांचे आरोप हे जनतेला बेवकूफ करण्यासाठी आहेत जनतेच्या प्रश्नावर मी या दोघांना म्हणजे आजी माजी आमदारांना भांडताना आता लोक बघितलं नाही जे काही प्रश्न आहेत ते व्यक्तिगत आहेत यांचे हे असे सगळे म्हणणं मी जवळपास दहा वर्षापासून ऐकतो एकमेकांचे कुलगुड्या करणं त्यांच्या एकमेकांच्या भ्रष्टाचाराचे आरोप करून एकमेकांवर कुलगुड्या करतो परंतु जनतेच्या प्रश्नासाठी हे दोघही आतापर्यंत बोललेले मला दिसून आलेलं आहे जालना शहराची बकालावस्था झालेली आहे बेरोजगारी वाढलेली आहे त्या ठिकाणी बेरोजगारांच्या हाताला काम नाही शिक्षण व्यवस्था पूर्णपणे बनलेली आहे आणि यांचं या ठिकाणी जनतेला बेवकूफ करण्याचं चा, कटकारस्थान चालू आहे म्हणून यांचं या गोष्टीकडून दुर्लक्ष करून जनतेने आता येणाऱ्या महानगरपालिकेला वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी मतदान करावं ही आग्रहाची विनंती मी या ठिकाणी करतो महानगरपालिकेमध्ये तुम्ही कुणासोबत लढणार काय नाही किंवा तुम्हाला किती जागा यायची असं वाटतं आम्ही आता सध्या सर्व चालू आहे बहुतेकदा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातन स्वतंत्रपणे या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत आणि आम्ही इतक्या प्रमाणामध्ये विजय होणार आहोत की आम्ही नक्की ठरवू वंचित बहुजन आघाडीच येणाऱ्या काळामध्ये ठरवणारे महापौर कोण होईल मी डेविड कुमारे वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष जाणला